नमस्कार, Cooking With Meera आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे चण फ्राय. चण फ्राय बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. एक वाटी ना हरभरे घेतले होते, हे ना रात्रभर भिजून घेतले. कोथिंबीर, चार हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे भाजून त्याचे ना वाटण करून घेतलं. एक मोठा कांदा, हळद, लाल तिखट, मसाला, जिरे आणि मोहरी. आता एक कुकर घेतला आपण आहे ना, हे सगळे ना हरभरे आहे ना कुकरमध्ये आहे ना दोन शिट्ट्या घेऊन आहे ना उकडून घेणार आहोत. अर्धा चमचा मीठ टाकून आहे ना आपण आहे ना हे उकडून घेऊ. थोडंसं पाणी घालू. चला आता आपण आहे ना याच्या आहे ना दोन शिट्ट्या काढून घेऊ, म्हणजे आपला चणा आहे ना छान उकडला जातो. दोन शिट्ट्या झाल्या, आता आहे ना कुकर गार झाला. आता मी आहे ना खोलून बघते. हा, हे बघा आपल्या दोन शिट्ट्यामध्ये आहे ना हरभरे छान शिजले. हे बघा किती छान हरभरे शिजले. आता एक पळी तेल टाकू. चला तेल तापलं, त्यात आपण आहे ना अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक वाटी कापून घेतलेला कांदा टाकू आपण. परतला आता आपण आहे ना हे हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलं ते टाकून घेऊ. हे वाटण आहे ना आपल्याला आहे ना असं चांगलं मस्त परतून घ्यायचं. हे हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण आपण चांगलं असं परतून घेतलं. आता आहे ना आपण त्यात आहे ना अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मसाला, अर्धा चमचा हळद, हे पण आता चांगलं असं परतून घेणार आहोत. चणे आता आपल्याला आहे ना मसाल्यामध्ये टाकून परतून घ्यायचे. आता आपल्याला हे चणे आहे ना असे एक सारखे परतून घ्यायचे, म्हणजे सगळ्या चण्याला मसाला लागल. पण चणे उकडायला मीठ टाकलं होतं, आता आपण आहे ना त्यात थोडंसं मीठ टाकू. झाकण ठेवून आहे ना आपण आहे ना आता ह्या चण्याला एक वाफ काढून घेऊ. दोन मिनटं आहे ना चण्याला अशी वाफ काढून घेतली म्हणजे आपला मसाला आहे ना सगळा असा चण्यामध्ये मुरतो. बघा किती छान आपल्या चण्यामध्ये मसाला मुरला आणि किती छान दिसू राहिला. चला आता आपण आहे ना चण्यावर कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. किती छान आपला चणा फ्राय झाला. ह्या असा चणा फ्राय तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतो. बघा झाला आपला चणा फ्राय. आता मी ना एका प्लेटमध्ये चणा फ्राय काढून घेते. तुम्हाला माझ्या चणा फ्रायची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखी चणा फ्राय करून बघा.